फायर है तू. वाइल्ड.
जैसे बकरों की बलि दी जाती है, वैसे रप्पा रप्पा काटूंगा एक एक को. रप्पा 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 काटूंगा एक एक को.
तर मित्रांनो, आज आम्हाला आहे कुडवामध्ये स्वयंपाक, दत्त जयंतीचा स्वयंपाक आहे. आणि आता आम्ही तुम्हाला सगळं सविस्तर दाखवणार आहोत कशा पद्धतीने काय गावरान लापशी, गावरान तुपातली पूर्ण लापशी आणि राईस आणि शाकाहारी दालचा आज तुम्हाला पूर्णपणे आम्ही दाखवणार आहोत, त्याची प्रोसेस कशी आहे, काय आहे. प्रथमतः गणपती पूजन करावं लागतं, म्हणजे सगळं कार्य व्यवस्थित होतं. तर आता मित्रांनो, पहिल्यांदा घेतली आहे पूजा करून. इकडं प्रशांत परशुराम सगळं मटेरियल लावताना आहे थोड्याच लोकांचं.
कांदा लसूण ही पातेली त्या साईडला.
झाली आहे पूजा. त्या साईडला भाजावी. तर मित्रांनो, लापशीची प्रोसेस चालू होत आहे. तुम्हाला गावरान तुपातली लापशी दाखवली जाईल आणि लापशी भाजण्यासाठी मोनीस खान तयार आहे. हा आहे भरडा. प्रथमतः लापशी खूप छान अशी पद्धतीने भाजून घ्यावं लागते. भाजून घेतल्यानंतर तेलात अशा पद्धतीने तेलात सोडायची. तेलात केल्यानंतरच चांगली लागते ते. पद्धतीने लापशी भाजून घ्यायची चांगली. जेवढी लापशी चांगली भाजल तेवढी लापशी फुलल्या जाते. आणि लापशी बनवतोय मोनीस खान. इकडे सगळी कटिंग चालू आहे.
लापशीची तयारी चालू. सांबर राईस आणि लापशी. दत्त जयंतीनिमित्त आज स्वयंपाक, 300 लोकांचा हा स्वयंपाक.
बरडा भाजून घेताना सलीम शेख. निसर्गरम्य वातावरण.
हा लापशीसाठी गुळ सोडत आहे. गुळ हा बारीक होणार. बघा, आता ही लापशी तयार होताना भाजताना बरडा.
अशा रीती बरडा पूर्णपणे भाजून तयार झाला आहे आणि आता
किती आहेत? 12 आहे ना?
लापशीसाठी गुळ भिजायला घालताना.
हा गुळ एक नंबर क्वालिटी आहे. या क्वालिटीचा गुळ जर असेल तर लापशी एक नंबर बनवली जाते.
एक नंबर लापशी, टेस्टी आणि
नाही नाही, सगळं टाकणार 10.
खमंग अशी गोड लापशी होणार. आपण नक्की गुळाचीच लापशी बनवायची ना? अशा रीती गुळाचीच लापशी बनवायचं एकंदरीत ठरलंय आमचं. गुळाचीच असते लापशी. गुळाचा आस्वाद घेताना रामभाऊ. बरडा पूर्णपणे भाजून झाला आहे. आता गुळ धुवून घेताना रामभाऊ. चांगल्या रीते धुवून घ्या. लापशीसाठी चांगल्या रीते गुळ भाजून घेताना, गुळ भाजून घेताय ना? गुळ भाजून घेत आहेत आता ते.
धुवून घेतोय आम्ही हो, कारण आम्हाला सगळं
लक्षात.
केसरी कलर 100 ग्रॅम.
कसला?
जिलबी कलर.
डबी डबी.
जिलबी ना?
हर्षा, बादली आणलं का? एक बादली काढून घ्या.
पाणी काढून.
इथं सगळे चिराचिरी चालली आहे. आमचं गॅस संपलेला आहे, त्यामुळं थांबलो आहोत. आणि हे लापशीचं पाणी झालं आहे तयार. गॅस टाकी आलेली आहे.
काय हे बनवायचे काय? तर मित्रांनो, लापशीसाठी आपण पहिल्यांदा टाकूया काजू, त्याच्यानंतर टाकूया खोबरं चिरलेलं, त्याच्यानंतर खारीक, त्याच्यानंतर मनुके. हे अशा प्रकारचे मनुके असतात. सगळं टाकून आपण कलर टाकून भाजलेला बरडा टाकून घ्यायचा आणि आपला रेडी झाला आहे लापशी. याच्यामध्ये केशरी कलर टाकल्यानंतर बरड्याला चांगला कलर येतो आणि लापशी सुंदर दिसते. इकडं आपली मिरची आहे. कलर आपल्याला जेवढा लागतो तेवढा प्रमाणात, आता आम्हाला माहिती आहे किती प्रमाणात टाकायचं. त्याच्यानंतर बरडा टाकून हा भाजलेला बरडा टाकलेला.
गुळ धुवून घेतलाय का आचारी? गुळ धुवून घेतलाय का?
धुवून घेतलाय हो.
गुळ धुवून घेतलाय, निरमा पाणी टाकून साबणाने धुवून घेतलाय गुळ.
स्वच्छता ही महत्वाची आहे.
स्वच्छता ही खूप महत्वाची आहे.
अशा पद्धतीची उकळी आल्यानंतर ह्याला थोडंसं मंद आचेवर ठेवून हे चांगल्या प्रकारे शिजल्या जातं. आता लापशी झालेली आहे. आता डाळ टाकायची आहे, तर उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाकून द्यायची. डाळ फिरवून घेतल्यानंतर आता डाळ शिजायला पडलेली आहे. त्याच्यामध्ये गावरान तूप सोडलं जाईल आणि याला झाकून ठेवलं जाईल ते मुरण्यासाठी. तर आता लापशी झालेली आहे मित्रांनो. सोडा. ही लापशी सगळी झालेली आहे. अशा प्रकारचे गावरान तूप टाकायचं आणि पूर्ण गावरान तुपामध्ये असते ही लापशी. खूप छान लागते खायला.
काय होतं, 7च्या पुढं सगळे येतात. त्या हिशोबाने मग आपण जरा.
थोडं संकेतचा नंबर दे बरं.
मित्रांनो, आता दालच्याची फोडणी चालू आहे. आता दालच्याची फोडणी मारणार आहे. पहिल्यांदा टाकलं आहे तेल.
दालच्याची फोडणी चालू. हा.
नित्य निरंजन ओंकार ओ दिगंबरा दिगंबरा.
चटपटीत भाजी.
दिगंबरा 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 दिगंबरा.
अशा प्रकारे मित्र हो, एकदम टेस्टी आणि खमंग असा दालचा रेडी. आता हा ठेवलेला राईससाठी पाणी. लापशी तयार, दालचा तयार. आता फक्त राईस राहिला आहे. राईस पण एक अर्ध्या तासात तयार होईल. दालचा तयार, लापशी तयार. अशा प्रकारे आता भाताची तयारी चालू.
हरिद्रास्वर्णवर्णायां सर्वसौभाग्यदायिनीं सर्वालंकार मुख्याई देवी त्वं प्रतिगृह्यताम्. आचम्य प्राणानायम्य.
कसं आहे मंडळी हो? ह्याला म्हणतात दालची.
शाकाहारी दालचा.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
असं फिरू ना यांना मला. खातान तो होता.